नमस्कार, आज मी तुमच्याबरोबर कमी साहित्यात जास्त मसाले न वापरता अगदी झटपट बनणारी गवारीच्या शेंगांची सुकी भाजी बनवत आहे. भाजीची पद्धत नेहमीप्रमाणेच खूप सोपी आहे, त्यामुळे ही भाजी तुम्ही टिफिनलाही नेऊ शकता. चपाती व भाकरी, फुलके यांच्याबरोबर खायला खूप चविष्ट लागते. भाजी बघता क्षणी खावीशी वाटते. एकदा खाल तर ही चव कधीच विसरणार नाही, एवढी मस्त बनते. तर माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा व कमेंट्स करत राहा. आणि varsha's cakes and artsy या चॅनल्सवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर चला तर मग जास्त उशीर न करता आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. आज मी बनवत आहे गवारीच्या शेंगांची सुकी भाजी. तर यासाठी मी इथे घेतलेली आहे अडीचशे ग्रॅम गवार, कारण मी दोन व्यक्तींसाठी ही भाजी बनवत आहे. तर भाजी बनवण्यापूर्वी आपल्याला या शेंगा निवडून घ्यायच्या आहेत, कारण जर या शेंगा चाकूने कापल्या तर गवारीच्या ज्या साईडला ज्या शिरा असतात त्या दातांमध्ये अडकतात व भाजी खायला चरचर लागते, चांगली लागत नाही. त्यामुळे गवारीच्या देठाकडचा भाग व बुडाचा भाग हा आपल्याला काढून टाकायचा आहे. त्याच्या साईडला ज्या शिरा निघतात त्या त्याही आपल्याला काढून टाकायच्या आहेत व त्याचे दोन किंवा तुक तीन तुकडे करायचे आहेत. हे तुकडे करत असताना पण ज्या शिरा निघतात त्या आपल्याला काढून टाकायच्या आहेत. या पद्धतीने जर गवार निवडून घेतली की तर ती लगेच शिजते व खायला पण खूप चवदार लागते. बाजारातून गवार घेताना ती देशी किंवा गावरान असावी. गवारीच्या शेंगांना जर हात लावला तर जरा चरचर व काटेरी लागते, तर ती गवार आपल्याला गावरान आहे असे समजावे. तसेच जी गवार प्लेन असते, लांबट किंवा जाड आकाराची असते आणि कलरने पण डार्क हिरवी असते, ती गवार ही खायला चवदार लागत नाही आणि त्या गवारीला अशा शिरा पण निघत नाहीत. तर अशा पद्धतीने बघा मी सगळी गवार ही स्वच्छ निवडून घेतलेली आहे आणि आता ही आपण पाण्याने धुवून घेऊयात, कारण क कधी कधी गवारीला पण माती लागलेली असते, त्याच्यामध्ये भरपूर, त्यामुळे भरपूर पाणी घालून अशी चांगली हाताने चोळून चोळून आपल्याला ती धुवून काढायची आहे व एक्स्ट्रा पाणी आहे ते आपल्याला काढून टाकायचे आहे. तर ही बघा मी पाणी काढून टाकले आहे आणि तर परत दुसऱ्यांदा नवीन पाणी घेऊन परत धुवत आहे. तर असेच हाताला चोळून धुवून आपल्याला ती नितळून एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे, कारण असे केल्याने, असे नितळून घेतल्याने जो काही कचरा असतो किंवा जी माती चिकटलेली असते ती पाण्यात तळाशी राहते. त्यामुळे ही या पद्धतीने तुम्ही गवार नितळून घ्या. तर सगळा कचरा वगैरे बघा पाण्यात राहिलेला आहे आणि आपण एका साईडला ठेवून देऊ. बघा या पाण्यात कचरा राहिलेला आहे.
तर आता गवार करण्यासाठी, ही भाजी करण्यासाठी आपल्याला एक कढई ठेवलेली आहे. कढई चांगली गरम करून घ्या. त्याच्यामध्ये दोन चमचे तेल घालून घेऊ आणि तेलामध्ये आपल्याला ही गवार परतून घ्यायची आहे. तर ही अशी पद्धतीने गवार बनवली तर खायला खूप चवदार लागते आणि जो जो काही उग्रपणा असतो तो निघून जातो आणि चटपटीत अशी चांगली छान चवदार होते. तर ही आपल्याला चांगली पाच ते सहा मिनिटांसाठी मीडियम गॅसवर आपल्याला परतून घ्यायची आहे. त्याला चांगले डाग पडले जातात तेव्हा तीच ओळख ओळखण्यास येते की ही गवार आपली चांगली परतलेली आहे. गवार परतत आहे तोपर्यंत आपण लसूण ठेचून घेऊया. तर हे बघा, भरपूर सारा लसूण आपल्याला भाजीला वापरायचा आहे, कारण लसणाचा फ्लेवरनी भाजी अजून खूप छान चवीला लागते. तर मी खलबत्त्यामध्ये लसूण कुटून घेत आहे. अशामुळे लसणाचा फ्लेवर हा आपल्या गवारीमध्ये उतरतो, त्यामुळे खायला खूप चवदार बनते. तर आपण आता हे लसूण बारीक केलेलं आहे, एका प्लेटमध्ये मी हाताने काढून घेते. आणि हे बघा, व्यवस्थित ओबडधोबड हा लसूण कुटलेला आहे. त्यामुळे कोणत्याही भाजीत किंवा या गवारीच्या भाजीत एकदम छान लागते त्या अशा लसणाच्या फ्लेवरमुळे. आणि आपण बाजूला ठेवू. आता आपण शेंगदाणे या शेंगदाण्याचं कूट या भाजीला वापरणार आहोत, त्यामुळे शेंगदाणे पण भाजून घेऊयात. तर गॅस ऑन करून एक पॅनमध्ये मी अर्धी वाटीपेक्षा कमी थोडे शेंगदाणे भाजत आहे. हे शेंगदाणे पण आपल्याला चांगले भाजून घ्यायचे आहेत. हे बघा, असे चांगले भाजून झालेले आहेत हे शेंगदाणे. आता आपण काढून घेऊ आणि थंड झाल्यानंतर आता मिक्सरला आपल्याला ते फिरवून घ्यायचे आहेत. शेंगदाण्यांचा शेंगदाण्याची पावडर किंवा शेंगदाण्याचं कूट करून घ्यायचं आहे. तर हे बघा, व्यवस्थित मी हा कूट करून घेतलेला आहे बारीक. याच्यामुळे भाजीला चांगली चव येते. आपण इथे शे कांदा किंवा टोमॅटो हे वापरणार नाही आहोत, फक्त शेंगदाण्याचं कूट आणि थोडे मसाले वापरणार आहोत. तर हे बघा, आपली कमी गॅसवर किंवा मध्यम फ्लेवरवर मध्यम गॅसच्या फ्लेमवर ही गवार आपली परत परतली आहे. चांगल्या गवारीला चांगले डाग पडलेले आहेत, त्यामुळे आता ही गवार आपण काढून घेऊया. एका प्लेटमध्ये काढून घेतली आहे. आणि आता आपण त्याच कढईमध्ये बघा, कव कढई ह्या गवारीला पण आपल्या चांगले डाग पडलेले आहे, चांगली परतलेली आहे, त्यामुळे खूप ही गवारीची टेस्ट खूप आणखीन जास्त वाढते. तर त्याच कढईमध्ये आपण अगदी थोडंसं तेल घालून, एक चमचा छोटासा चमचा तेल घालून आपण आता फोडणी देणार आहोत, कारण आपण गवार परतण्यासाठी अगोदर तेल वापरले आहे. तर इथे बघा, तेल गरम झाल्यानंतर एक चमचा मी जिरे घातलेला आहे आणि ठेचून घेतलेला लसूण इथे मी वापर घातलेला आहे. आणि एक मिनटं आपल्याला ते परतून घ्यायचं आहे. थोडासा लसणाचा वास यायला येत लागतो. लसणाचा वास यायला लागला की आपल्याला जी परतलेली गवार आहे ती आपल्याला त्यात घालून घ्यायची आहे आणि चांगलं दोन ते तीन मिनटासाठी आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे परत. आणि व्यवस्थित आपल्याला ही गवार अशी चांगली परतली गेली की आपल्याला अजून चांगला त्याची टेस्ट वाढते आणि सगळा लसूण आणि जिऱ्यांचा फ्लेवर त्या गवारीला लागतो. आता इथे आपण शेंगदाण्याचं कूट वापरणार आहोत. तर मी अडीच चमचे पोह्यांचा जो चमचा आहे त्यानेच अडीच चमचे मी शेंगदाण्याचा कूट वापरलेला आहे. जास्त कुठेही इथे वापरायचा नाही. आपल्या भाजी सुकी भाजी बनवत आहोत त्यामुळे भाजीला प्रमाणातच कूट इथे वापरायचा. जास्त शेंगदाण्याचा कूट वापरला तर शेंगदाण्याचा फ्लेवर जास्त लागतो, त्यामुळे भाजीची चवही बिघडते. तर हे बघा, शेंगदाण्याचा कूट वापरल्यानंतर पण आपल्याला दोन मिनटं ती भाजी आपल्याला परतून घ्यायची आहे आणि नंतर आपण आता मसाले घालून घेऊया. मसाले इथे जे घरगुती आपली लाल मिरची पावडर असते आणि थोडासा काळा मसाला तेच मी वापरत आहे. दोन लाल मिर्च दोन चमचे लाल मिर्च पावडर घेतलेले आहे. एक चमचा काळा मसाला जो घरगुती प्रत्येकाच्या घरी बनवला जातो तो एक चमचा छोटा घेतलेला आहे आणि धनिया पावडर एक चमचा घातलेला आहे, हळद अर्धा चमचा घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ इथं घातलेलं आहे आणि कलरसाठी एक चमचा छोटा चमचा बेडगी मिरची पावडर घातलेली आहे. त्यामुळे आपल्या गवारीला चांगला कलरही येतो आणि छान चवही येते. आणि कलरनी नेहमी गवारीची भाजी, कोणतीही भाजी ही कलरनीसुद्धा प्रत्येकाला आवडते. गवारीच्या भाजीचा कलर चांगला असेल की आणखीन भाजी छान दिसते. आणि इथे आपण अर्धा वाटी फक्त गवारीला थोडंसं अर्धा वाटीच पाणी वापरणार आहोत, जास्त पाणीही इथं घालायचं नाही. बघा, अर्धी वाटी पाणी मी घेतलेलं आहे, अगदी कमी पाणी लागतं आणि झाकण बंद करून फक्त एकच वाफ द्यायची आहे. इथे जास्त गवारही शिजवायची नाही आपल्याला. हे बघा, आता एक वाफ झा आलेली आहे आणि आता फाप हलवून बघूयात. आपली गवार ऑलमोस्ट सगळी शिजलेली आहे, व्यवस्थित छान झालेली आहे. तुम्ही टेक्स्चर बघू शकता किती छान झालेली आहे. आणि हे बघा, व्यवस्थित शिजलेली सुद्धा आहे. जास्त शिजली गेली, शिजवली आपण गवार तर खायला पण चवदार लागत नाही. तर ही वे वे व्यवस्थित परफेक्ट झालेली आहे. ती आता सर्विंग प्लेटमध्ये आपण काढून घेऊ. आणि ही बघा, व्यवस्थित छान दिसत आहे, बघता क्षणी खावीशी वाटते ही आपली गवार. कलर पण तुम्ही बघू शकता किती छान झालेला आहे आणि सुंदर अशी चव आहे. आणि खायला भाकरी, चपाती, फुलकेबरोबर तुम्ही खाऊ शकता, टिफिनलाही नेऊ शकता. ही गवारीची भाजी आपली सुकी भाजी तयार आहे. गवारीच्या शेंगांची सुकी भाजी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि भाजी आजची रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर भेटूयात नेक्स्ट रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.